नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज जागतिक परिचारिका दिन निरा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आज साजरा करण्यात आला आणि यावेळी निरेचे उपसरपंच राजेश भाऊ काकडे तसेच सामाजिक कार्यकर्ते सचिन भाऊ मोरे आ, यांनी गुलाबपुष्प देऊन आ, सर्व परिचारिकांचा स यथोचित सत्कार केला. धन्यवाद.
बारा मे सिस्टर्स डे किंवा नर्स डे, खरं तर या दिवसाच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आता समाजामध्ये अनेक दिवस साजरे करण्याची खरं तर पद्धत पडली, त्यामध्ये दोन मतप्रवाह आहेत. एक तर हे एक थोटांड आहे असं समजलं जातं, पण सकारात्मकदृष्ट्या जर घेतलं की मदर्स डे असेल तर आईच्या त्या दिवशी आपण ऋण व्यक्त करायचे. तसं सिस्टर्स डे आणि नर्स डेच्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर डॉक्टरांनी सांगितलं आता की त्याचं कशामुळं ते सिस्टर्स डे साजरा केला जातो, की कुणाचं प्रतीक आहे ते, कुणाचा वाढदिवस होता ते आता डॉक्टरांनी व्यवस्थित सांगितलं. पण मी निश्चितपणे सांगतो की स्वार्थामध्येच परमार्थ असतो. म्हणजे मी डॉक्टर्स डेच्या दिवशीसुद्धा डॉक्टरांचा एक कार्यक्रम घेतला होता, त्या कार्यक्रमामध्ये मी बोललो होतो की डॉक्टरांच्या लोकांच्या दृष्टीने प्रायव्हेट डॉक्टर्स, not आरोग्य केंद्रातले, की प्रायव्हेट डॉक्टरच्या बाबतीत असं म्हटलं जायचं आहे की मोठ्या प्रमाणात पैसे कमवतात. परंतु करोनाचा काळ ज्यावेळेस आला त्यावेळेस खऱ्या अर्थाने डॉक्टरांची आणि नर्सची काय महत्त्व आहे हे आपल्याला समजलं, कारण त्या करोना काळामध्ये अनेक लोकांनी जीवसुद्धा गमावले. त्यामध्ये काही लोक सिस्टर, काही सिस्टर आहेत की त्यांनीसुद्धा स्वतःचा जीव गमावला. आणि खास करून निरेचं जर सांगायचं झालं तर ह्या सिस्टर त्यावेळेस सगळ्या होत्या. त्यावेळी मला वाटतं आहे आपण करोना सेंटर, क्वारंटाईन सेंटर आपण त्या ठिकाणी निरेमध्ये खोललं होतं आणि त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्या त्या ठिकाणी लोकं ॲडमिट असायची. त्या ठिकाणी मी स्वतः निरेतले डॉक्टर्स त्यांचा आपण चार्ट केला होता, त्या चार्टप्रमाणे त्यांनी रोजची त्या ठिकाणी पेशंटला व्हिजिट द्यायची. मी स्वतः त्या ठिकाणी सकाळपासून संध्याकाळपर्यंत असायचो. त्यावेळी तुमच्या सिस्टरांचं काम त्या ठिकाणी मी बघितलं आहे की जीवाची पर्वा न करता, स्वतःच्या फॅमिलीची पर्वा न करता, तुटपुंज्या पैशासाठी, मी तुटपुंज्या पैशासाठी म्हणतो, तुटपुंज्या पैशासाठी स्वतःचा जीव उदार ठेवून त्यावेळेस काम केलं. त्यावेळी खऱ्या अर्थाने महत्त्व, त्यावेळी अंगणवाडी सेविका असतील, तुमच्या आशा वर्कर्स असतील आणि तुमचे नर्स असतील, ह्यांचं आणि डॉक्टर्स खूप मोठ्या प्रमाणावर समाजाला त्यावेळी प्रचिती आली की किती महत्त्वाचे हे चार लोकं आहेत की जे सिस्टर्स आहेत ते सिस्टर्स तुम्ही स्वतःच्या घराचं सकाळी प्रपंच मुलंबाळाचं करून नंतर त्या ठिकाणी इथं यायचं, समाजाची सेवा करायची आणि देशाची सेवा करायची आणि त्यानंतर परत घरी जाऊन आपलं दुःख सुख सगळं घरातल्याबरोबर चोवीस तास राबत असणारी ही जी फॅकल्टी आहे त्याला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि समाजाचं च्या वतीने जेवढं तुमचे ऋण व्यक्त करू तेवढं थोडं आहे निश्चितपणे. आपल्याला सगळ्या भगिनींना मनापासून शुभेच्छा.
नमस्कार. मी डॉक्टर भिसे, वैद्यकीय अधि अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र निरा. आज बारा मे, आपण आज सिस्टर डे म्हणून साजरा करतो आहे. हा सिस्टर डे का साजरा करतो आहे? कारण की आज बारा मेच्या दिवशी फ्लोरन्स नाईटिंगेलचा जन्मदिवस आहे. तर तिचं सोशल केअरमध्ये तिचं फार मोठं योगदान आहे. तर सोशल केअरमधून कसं सुरुवात झाली, तर तिनं म्हणजे पेशंट केअरपासून सुरुवात केली तिनं. म्हणजे त्या युद्धामध्ये जे आहे ती पेशंटला रात्रंदिवस ती सेवा करायची. तिला लेडी विथ अ लॅम्प असं आपण तिला म्हणतो. तर तिचाच हा दिवस म्हणून आपण हा सिस्टर डे किंवा नर्स डे म्हणून आपण साजरा साजरा करतो. तर ह्या माझ्यासाठी जे आहेत फ्लोरेन्स नाईटिंगेल जी आहे ते माझ्या सिस्टर आहेत. तर त्यांनी आपल्या सगळ्या social care, family care with patient care, त्याच्यामुळंच ओव्हरऑल आपल्या व्हिलेजची केअर आणि ओव्हरऑल आपल्या contribution to the country care हीच गोष्ट आलेली आहे. तर माझ्याकडनं आमच्या सगळ्या सिस्टरांना हार्दिक शुभेच्छा.
मी बेबी तांबे, प्राथमिक आरोग्य केंद्र निरा, आरोग्य सहाय्यिका म्हणून काम करत आहे. आज परिचारिका दिन म्हणजेच सिस्टर डे म्हणून साजरा केला जातो. फ्लॉरेन्स नाईटिंगेल यांचा जन्मदिवस आहे आणि म्हणून तो साजरा केला जातो. परंतु त्यांनी जी सेवा केलेली आहे त्या सेवेचं महत्त्व इतकं आहे की आपण ते शब्दात सांगू शकत नाही. जेव्हा दुसऱ्या महायुद्धामध्ये त्यांनी हातामध्ये कंदील घेऊन जी रुग्णांची सेवा केली, म्हणूनच त्यांना लेडी ऑफ the lamp असं म्हटलं जातं. आणि जी ही सेवा करत असताना त्यांना खूप अडचणी आल्या. खरं तर त्या खूप मोठ्या कुटुंबातली व्यक्ती होत्या आणि आईवडिलांचा पूर्णपणे विरोध असूनसुद्धा त्यांनी ही सेवा केली आणि या सेवेमध्ये त्यांना बऱ्याच वेळा खूप अडचणी आल्या, तरीसुद्धा या सर्व गोष्टींना त्यांनी तोंड देत पुढे वाटचाल केली आणि म्हणूनच खरं तर त्यांना लेडी ऑफ the lamp असं म्हटलं जातं. आणि आमचे आमच्या या सिस्टर सेवेमध्ये कोविडच्या काळामध्ये जी सेवा घ घडली आमच्याकडून ती खरं तर ना अविस्मरणीय अशी म्हणावी लागेल. कारण का त्यावेळेस कोणीच कोणासंग बोलायलासुद्धा तयार नव्हतं खरं तर. आणि त्यावेळेस आमच्या ज्या सिस्टर लोकांनी जी सेवा केली, खरं तर त्यावेळेस आमचं खरं महत्त्व लोकांना पटलं की बाबा सिस्टर काय असतात आणि त्या कुठल्या प्रकारे सेवा करतात हे त्यावेळेस लोकांना कळलं. आणि म्हणूनच हा दिवस म्हणजे खूप म्हणजे आमच्यासाठी महत्त्वाचा आहे.
बारा मे अठराशे वीस या साली फ्लॉरेन्स नायटिंगेल यांचा जन्मदिवस झाला. ह्या तशा आमच्या सांख्यिकी शास्त्रज्ञ तसेच परिचारिकेच्या संस्थापक म्हणून फ्लॉरेन्स नायटिंगेल यांची ओळख आहे. आणि यांचं कर्तृत्व हे इतकं खूप महान आहे की त्यांच्यापासूनच नर्स ही उदयास आलेली आहे. आणि ह्या फ्लॉरेन्स नायटिंगेलच्या सगळ्या ज्या सेवाभावी आणि जे त्यांनी क स ह्याच्यामध्ये युद्धामध्ये जे रुग्णांची सेवा केली त्यापासून खरंच नर्सेस नर्सेस ह्या जन्माला आल्या आणि त्यांनी पुढं त्यांच्याच अनुकरण स्वरूपात की जी रुग्णसेवा केली गव्हर्मेंटलासुद्धा ह्यांच्या सेवेचा म्हणजे फ्लॉरेन्स नायटिंगेलचा सेवेचा हेवा वाटावा असं त्यांनी काम केलं आहे. त्यामुळं आम्हाला ह्या त्यांचा खूप आदर्श म्हणून आम्ही हा बारा मे खास त्यांच्यासाठीच आम्ही हा जन्मदिवस आमच्यासाठी आदर्श असल्यामुळे आम्ही हा साजरा करतो.
सत्व माझं नाव सत्वशिला बनकर. मी स्टाफ नर्स ह्या पोस्टवर काम करते निरा पी एस सीमध्ये. आमचे वैद्यकीय अधिकारी भिसे सर आणि सामाजिक कार्यकर्ते राजेश भाऊ काकडे यांनी बारा मे नर्सेस डे या संधीचा औचित्य साधून आमचं नर्सेस डेचं कामाचं कौतुक केलं, त्याबद्दल त्यांचे आणि आमच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांचे धन्यवाद. सर्व स्टाफ आम्हाला सहकार्य करतो, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. सचिन मोरे तसेच सचिन मोरे हे सुद्धा सामाजिक कार्यकर्ते आम्हाला वेळोवेळी सहकार्य करतात, त्यांचे पण धन्यवाद. आणि तसेच मराठी रोखठोक न्यूज चॅनल आमच्या प्रत्येक चांगल्या कामाचं कौतुक करत असतं आणि समाजापुढं आमचं उदाहरण ठेवत असतं, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद.
आज निरा शिवतक्रार आरोग्य केंद्रामध्ये येण्याचे सेवा लाभली. राजेश भाऊ, डॉक्टर साहेब आणि नर्स यांच्या निमित्त न नर्स डेचं निमित्त साधून आज आम्ही इथं आलो आहोत. आणि खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं तर महिलामध्ये सेवा करण्याचं जे एक कौशल्य दिलं आहे परमेश्वराने, म्हणजे आज ते सेवा करत असताना अनेक प्रकारचे इथं पेशंट येत असतात. कोण ॲक्सिडेंटचं येतं, मग त्यांना ते ड्रेसिंग करणे किंवा त्याला त्या होणाऱ्या यातना असतात त्या कशा प्रकारे ते हँडल करत असतील, हे मला नेहमीच कौतुकास्पदक वा वाटलं महिलांबाबतीत की एखादी म्हणजे वेगवेगळ्या ॲक्सिडेंटचे प्रकार असतात, वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात आणि त्यातनं त्या कशा त्यांचं स्टेबिलिटी ठेवतात, माइंड ठेवतात आणि पुन्हा आपल्या परिवारात जाऊन फ्रेश राहतात. म्हणजे हे परमेश्वरांनी दिलेली एक देणगी आहे. आणि खऱ्या अर्थाने म्हणजे नर्स काम, नर्सिंगचं काम करावं तर महिलांनी करावं. पुरुष पुरुषाच्या तुलनेत नर्स नर्सीचं काम महिला उत्कृष्ट करतात. कारण मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. समाजात काम करत असताना कोविड काळात प्रत्येकाच्या घरी येणे, विचारपूस करणे आणि बाबा तुम्हाला खोकला येतो आहे, सर्दी येते, तु तुम्ही हे हे प्रिकॉशन्स घ्या, हे हे करा, म्हणजे आपल्या परिवारातला माणूस असल्यागतच त्यांनी अख्ख्या पंचक्रोशीतील गावांना सांभाळण्याचं काम नर्स नर्सनी केलेलं आहे. त्या महान आहेत आणि देवता समान आम्हाला त्या मा माता आहेत. एवढंच मी इथं सांगतो. धन्यवाद.